सबसे पहले तो अपने काम से मोहब्बत करो, अपने काम से प्यार करो।
नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. अनेकदा अनेक ठिकाणी आपण बघत असतो की खूप छान छान चित्र किंवा खूप छान छान आर्ट फॉर्म क्रिएट केलेले असतात आणि अनेकदा ते आर्ट फॉर्म्स टाकाऊमधून टिकाऊ गोष्टीचे असतात. तर तेच काम करणारे आज व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत Dhananjay Honnangi सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. धनंजय.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं बोला.
हां, मी एक अ, खरं कलाकारांनी बोलायची जास्त गरज नाही आहे. ॲक्चुअल त्याचं आर्ट वगैरे ह्या गोष्टीत अ, बोलून जातात किंवा काम बोलून जातात. अ, घरचं बॅकग्राऊंड आमचं शिक्षक वगैरे आई-वडील आहेत. त्याच्यामुळे घरनं असं अ, की ह्या गोष्टी आहेत की तू शिक्षक व्हायला पाहिजे किंवा वडिलोपार्जित कुठलातरी जो व्यवसाय आहे आपला तो आपण केला पाहिजे. ह्या धाटणीचं न राहता अ, तुला जे आवडेल ते तू कर. ही मोकळीक अ, कलाकारासाठी खूप महत्त्वाची असते आणि ते मला मिळाली. त्याच्यामुळं ह्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवू शकलो, पुढं आलो. अ, शिकलो काय ज्या गोष्टी असेल आर्ट खरं ॲक्चुअल शिकून येत नाही, गॉड गिफ्टेड आहे असं म्हणतात. किंवा जो अ- असं मिळत जातात ह्या गोष्टी असं म्हणतात. पण अ, काही गोष्टी अशा आहेत की ते आपल्याला शिकाव्याच लागतात. मग प्रपोर्शन असो, बॉडी प्रपोर्शन असो, ह्युमन ॲनाटॉमी असो किंवा लाईटचा अभ्यास असो, शेडचा अभ्यास असो, ज्या गोष्टी म्हणजे बेसिक गोष्टी आहेत ड्रॉइंगमधल्या, त्या शिकण्यासाठी आपल्याला कुठंतरी जायला लागतं किंवा शिकायला लागतं. सो ह्या बेससाठी म्हणून आम्ही शिक्षण ड्रॉइंगचं आपण घेतो. जे आमच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आत्ता कॉलेजेस आहेत, कला संचालनालया अंडर चालतात, की त्यांच्या थ्रू आपण ह्या गोष्टी शिकतोय. आणि मग आत्ता मी मागच्या एक दोन हजार बारामध्ये पासआउट झालो पूर्ण. पेंटिंग चार वर्ष केलं, चार वर्ष स्कल्पचर्स केलं आणि आता सध्या पूर्ण वेळ एक आर्टिस्ट म्हणून काम करतोय. म्हणजे एक शिल्पकार आणि एक चित्रकार ह्या विषयात माझं पूर्ण काम चालू आहे. स्टुडिओ आहे, मी काम करतो तिथे. खूप कामं चालू आहेत. माती काम चालू आहे, पेंटिंग चालू आहे, ड्रॉइंग चालू आहे. अं, भंगारपासून म्हणजे जे आपलं स्क्रॅप आर्टवर्क आहे, जे आत्ता टाकाऊपासून टिकाऊ खूप स्वच्छ सर्वेक्षण स्वच्छ भारत या मिशन आम्ही ऍड करून घेतलेलं आहे. आणि भारत सरकारने त्याला आम्हाला अं, काय म्हणतात एक सपोर्ट केला की बाबा ह्या गोष्टी तुमच्या थ्रू बाहेर येऊ द्या किंवा तुमच्याकडे काय युनिक आहे, तर त्या गोष्टींमध्ये आम्हाला सपोर्ट आता मिळत चाललाय आणि आम्ही त्या गोष्टी करतोय. तो डिस्प्ले आता सध्या वर्किंग त्याच्यावर चालू आहे सगळं.
उल्लेख केला की टाकाऊमधून टिकाऊ गोष्टी तुम्ही त्यांची तुम्ही निर्मिती करता, तर ही जी संकल्पना आहे ही तुम्हाला कुठून सुचली आणि त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे ॲक्चुअल मी लोणावळ्यात राहतो. आता आमचा लोणावळा जेव्हा स्वच्छ सर्वेक्षण सुरुवात झाली होती दोन हजार सतरा अठरा I think काहीतरी समथिंग. त्या पिरियडमध्ये आम्ही लोणावळा रंगवायचं म्हणजे जे रस्ते आहेत किंवा कचरा कुंडीचा जो एरिया आहे, जो ते पानं बिनं थुंकून वगैरे ते हे लोक हे करतात, खराब करतात. मग त्या गोष्टी जास्त हॅमर करायला लागला की ह्या गोष्टींपासून आपण सुरुवात करूयात की बाबा ह्या अशा भिंती ज्या आहेत त्या बोलक्या झाल्या पाहिजेत, म्हणजे भिंती आपल्या समाजाशी बोलल्या पाहिजेत. म्हणून सुरुवातीला काय झालं की थुंकू नये बिंकू नये हा संदेश ही कॉमनली प्रत्येक ठिकाणी होत जातो. पण आपण काय अजून वेगळं तो की बाबा तिथं त्या माणसाला थुंकताना किंवा कचरा टाकताना विचार करायला लागेल की बाबा हा एवढी छान एवढा छान एरिया केला, तर इथं पहिलं कुचर कचरा कुंडीमुक्त गाव हा विषय आहे, ही संकल्पना नव्हती. जिथं येईल तिथं कचरा टाकून जात होते लोक. सो ते त्याच्यानंतर आम्ही जेव्हा पेंटिंग तिथं केलं तेव्हा अवेअरनेस झाला की आपण सुद्धा ह्या गोष्टी स्वच्छ ठेवल्या पाहिजेत. आपला एरिया, स्वतःच्या एरियापासून सुरुवात केली आपण पहिले. मग त्याच्यानंतर आमचे सीओ सचिन पवार सर त्यावेळेस होते. सो त्यांनी त्यांच्या डोक्यात एक संकल्पना आली की ते खरं कलेला राजाश्रय मिळाला की कला अजून डेव्हलप होत जाते, हे एक बेसिक आहे. म्हणजे तो एक प्रकारचा राजाश्रय असाच झाला आमच्या कलाकारांसाठी, माझ्यासाठी, की ते मला घेऊन गेले कचरा डेपोला. आता ॲक्च्युअल टाकाऊ ह्या गोष्टी सगळ्या कचऱ्यातच सापडतात, म्हणजे ज्या आपण यूज करत नाही, की ज्याला ज्याला काही व्हॅल्यू नाही, त्या गोष्टी आपण कचऱ्यात टाकून देतो. मग त्या कचरा डेपोलाच मिळणार ह्या बेसवर मला सरांनी तिथपर्यंत नेलं. मला दाखवलं पूर्ण डेपोची असे एक रपेट मारली आणि म्हटले की मग धनंजय आपल्याकडे एवढं एवढं स्क्रॅप आहे, हे स्क्रॅप आपण काही यूज करत नाही, आता हे गंजून जातं नाही तर सडून खराब होऊन जातं, ह्याचा काहीतरी यूज झाला पाहिजे, हे काहीतरी दिसलं पाहिजे. सगळ्यात मेन संकल्पना त्या सरांची. की मग म्हटलं सर मी करून दाखवतो एखादं काम, आपल्याला आवडलं. मलाही एक अनुभव नव्हता ह्या कामाचा की बाई मी त्यातनं करू शकेन का किंवा ह्यातनं काही आउटपुट आपल्याला मिळू शकेल का. पण करत गेलो, एक फॉर्म तयार झाला. आता समजा काय गुगल काय वगैरे केली किंवा रिक्षाचं इंजिन वगैरे मला तिथं सापडलं स्क्रॅपमध्ये, परत पाईप वगैरे सापडले, त्याच्यामधनं मोर वगैरे केला, अ, एक गोगल गाय करून घेतली, डायरेक्ट रिक्षाचं स्क्रॅप रिक्षाचं इंजिन होतं, मग त्या इंजिनामध्ये ते गोगलगायची पाठ पूर्ण दिसली, मग ते इंजिन केलं, बंदूक केली, ह्या गोष्टी केल्या, सरांना दाखवल्या. सर म्हणले छान, ह्या गोष्टी आपण करू शकतो. मग त्या दोन हजार एकोणीसच्या स्वच्छ भारत मिशनमध्ये आम्ही हे इन्व्हेंट म्हणजे काहीतरी इनोव्हेटिव्ह दाखवायचं. तो लोणावळा नगरपालिका आणि मी असं दोघांनी मिळून हे सगळं एक कॅम्पेन केलं की बाबा अवेअरनेस व्हावा सगळ्यांमध्ये. ॲक्च्युअल माझं घर किंवा माझा एरिया रंगवायचे आम्ही पैसे घेत नाही, म्हणजे कलाकार हा काहीतरी समाजात देणं लागतं. ह्या उद्देशाने ह्या- हा- ही सुरुवात झाली सगळी. मग आपण काहीतरी देऊयात लोणावळ्यात, काहीतरी आपली कामं लागू देत, नाव लागेल ही गोष्ट पुढची आहे, पण काहीतरी वेगळं होईल आणि लोकांना काहीतरी चांगलं वेगळं काहीतरी दिसेल, ह्या हिशोबावरती मग ते काम चालू झालं. पूर्ण लोणावळ्यामध्ये आता जेवढे स्कल्पचर्स लागले टाकाऊ पासून टिकाऊ. टाकाऊ म्हणजे मी सध्या आता काम करतो फक्त स्क्रॅपमध्ये, भंगार म्हणजे जे लोखंड आहे, एम एस मध्ये लोखंड आहे, त्याच्यामध्ये आपण काम करतो आणि त्यांच्याकडनं घेतो आपण आणि त्यानुसार मग त्यांना आर्टवर्क बनवून देतो. जे म्हणजे काय म्हणतात सोशल वर्क टाईपमध्ये हा विषय आहे थोडा.
तर मग आतापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या आर्ट फॉर्म्स बनवलेले आहेत? कारण का ही जी कला करण्यासाठी एक वेगळी नजर लागते. जसं तुम्ही आता उल्लेख केला की रिक्षेच्या इंजिनमध्ये तुम्हाला गोगलगाय दिसली, तर असे वेगवेगळे कोणते आर्ट फॉर्म्स तुम्ही केलेले आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
एक अ, इंडियन रेल्वेचं पण स्क्रॅप पडतं, म्हणजे त्यांचं पण स्क्रॅप असतं, ते पण थोडं सोशल टाईपच वर्क आहे. त्यांच्या डेपोमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की काय सर आपल्याला आपल्या डेपोच्या स्टार्टिंगला ओपनिंगला एक गणपती वगैरे काहीतरी हवा आहे स्क्रॅपमध्ये, की जसे आम्ही हे पूजा करू शकू की बाबा असं एक अ, पूजा हिशोबाने नाही पण काहीतरी एक स्कल्पचर आम्हाला पाहिजे की त्याचा बेस आम्ही घेऊ. मग तिथलं जे मेकॅनिकल जे हे आहेत म्हणजे जे स्प्रिंग्स आहेत इंजिनच्या निघालेल्या, नटबोल्ट आहेत, ह्या गोष्टी आहेत. तर ते नटबोल्टमध्ये मला दातही दिसला गणपतीचा, ते सोंड दिसले अख्खे पूर्ण पाईपामध्ये. त्याच ह्याच्यात परत आम्ही मेक इन इंडियाचा लोगो पण केला, जे रेल्वेचे जे स्प्रिंग्स आहेत त्याचे सिंहाचे पाय बनवून, नटबोल्टमध्ये त्याचा चेहरा बनवून, मग अ, तो पूर्ण फॉर्म असा सिंहाचा त्याच्यात मेक इन इंडियाचा लोगो जो आपण आता भारत सरकार वापरतं की जे लोगो केलेला आहे त्यांनी, तोच लोगो ॲज it is आम्ही स्क्रॅपमध्ये बनवला पूर्ण. परत मोर केला आहे, अ, आपले सायलेन्सर वगैरे जे आहेत गाडीचे, टू व्हीलरचे, तर त्या सायलेन्सरची मान होईल किंवा तो सायलेन्सरचा जो अ, जाड भाग आहे खालचा तो पोटाचा आकार होईल अशा हिशोबाने करत ती मान वर घेऊन ते मोराची मान वगैरे केली. अ, तोफ केल्या आहेत. परत अ, मिसाईल केलेले आहेत. आपण आता लोणावळ्यात मिसाईल लावलेले आहेत. मोठा पाईप आपला नळा अ, प- पाणी विभागातलं जे मोठे जमिनीतले पाईप असतात जे काढून टाकलेले असतात, गंजलेले असतात, तर त्याला पत्र्याचा आकार आणि त्याचे पॉइंटर करून आपला ब्राह्मोस मिसाईल केला होता आपण. अ, परत अ, असे खूप रिक्षा हातगाडीचे जे हे आहेत म्हणजे अ, काय म्हणतात ते चाकं लावायचे जे बेस असतं खालचं, तर त्या बेसाचा मोराचा पिसारा आम्ही केला होता तयार. म्हणजे खूप काही काम आहेत. तर गरुड आहे, ईगल केलेला आहे, ते फायरचं जे सिलेंडर असतात रेड कलरचे, जे आपण आग विझवण्यासाठी वापरतो, त्याच्या मधमाशा वगैरे केलेल्या आहेत किंवा त्याचं इगलचं पोट वगैरे असं त्या पद्धतीनं केलेलं आहे. अ, खूप काही गोष्टी त्यामध्ये जसा आकार मिळेल, जसा आकार सापडेल, म्हणजे मला आता हा फॉर्म ह्याच्यामध्ये आपण ह्या गोष्टी टाकू शकू किंवा ही जाळी आपण इथं वापरू शकू. ते समोर जसा आकार मिळेल त्या आकारात आम्ही ते बनवत गेलो. सायकलच्या चेनमध्ये मेक इन इंडियाचा लोगो असेल, भरपूर गोष्टी आहेत त्या दिसतात, जसं समोर दिसेल त्या त्या पद्धतीनं आम्ही ते इन्व्हेंट करत गेलो की काहीतरी वेगळं ह्यातनं सापडेल आणि आपण ते सगळ्यांना दाखवू शकू. सायकलच्या चेन्स पॉकेटमध्ये जे सायकल किंवा गाडीचं जे चेन्स पॉकेट असतं मागच्या बाजूचं मोठं, ते हाफ करून डिवाइड करून फुलपाखरू त्याच्यामध्ये झालं. मग त्या गोष्टी बोलक्या होतात की हा हे निसर्गाशी कनेक्टेड आहे. ऍक्च्युअल हा एक सब्जेक्ट पण आहे की बाबा जरी स्क्रॅप असेल तरी आम्ही निसर्ग धरून आम्ही चालतो. म्हणजे त्यातले प्राणी असू देत, पक्षी असू देत किंवा अजून इतर काही गोष्टी असू देत, त्या सगळ्या ऍड करतो याच्यामध्ये. त्यामुळे ते निसर्गाशी रिलेटेड होत जातं आणि ते थोडंसं वेगळं वाटतं की बाबा होऊ शकतं. म्हणजे प्राणी तर ऑलमोस्ट खूप झालेत, पक्षी खूप झालेले आहेत, बारक्या बारक्या गोष्टी आहेत, ते फुलपाखरं असू देत, नागतोडा असू देत किंवा गोगलगाई असू देत. आता ह्या तर निसर्गातल्या गोष्टी आहेत, फक्त त्या आपल्याला दाखवायच्यात. एकदा फॉर्म लक्षात आला, ड्रॉइंग लक्षात आला की मग त्या गोष्टी होत जातात आपोआप.
तुम्ही मगाशी उल्लेख केलात की तुमच्या या कामासाठी तुम्हाला नॅशनल अवॉर्ड देखील मिळालेले आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा, पार्टिसिपेशन नॅशनल मध्ये झालेलं आहे. अवॉर्डचा ते थोडक्यात असं हुकल्यासारखा झाला विषय, पण नॅशनलला मी सिलेक्ट बारावा युवा महोत्सव पुण्यामध्ये झाला, एन वाय के नेहरू युवा केंद्र संघटनतर्फे. तर त्याच्यासाठी सिलेक्शन झालं होतं ॲज अ पेंटर म्हणून, चित्रकार. कामं ते कंटिन्यू त्याच्यावर कॉलेज थ्रू आपलं नाव जातं, म्हणजे की तुम्ही ह्यात पार्टिसिपेट होऊ शकता का विचारतात, तुमचं कॅपेबिलिटी असेल, तेवढं काम असेल तर ते तुम्हाला इन्व्हाइट करतात आणि बोलवून घेतात. सो त्याच्यामध्ये दोन हजार बारा साली पेंटिंगसाठी झालं. नंतर मी शिल्पकलेला ऍडमिशन घेतलं होतं त्याच्या फायनल इयरला. मी खूप कमी वयात जास्त शिकलेलो आहे. म्हणजे माझं दहावी झाली आहे दोन हजार <clears throat> तीन साली आणि त्याच्यानंतर दहावी नंतर डायरेक्ट ऍडमिशन घेतल्यामुळं माझं वय चौदाव्या वर्षी माझी दहावी झाली. लहान म्हणजे तेव्हा आमचे ऍडमिशन खूप लवकर झाले होते शाळेमध्ये. आई वडील शिक्षक असल्यामुळे थोडंसं लवकर घातलं होतं तीन वर्षात. तर ते कव्हर अप झालं तर मी आत्ता सव्वीसाव्या सत्तावीसाव्या वर्षाच्या आतमध्ये सुद्धा एक कॅपेबल स्कल्पचरसाठी झालो होतो दोन हजार आत्ता सतरा अठरा साली. म्हणजे तेव्हा जेव्हा तेव्हा माझं वय I think सत्तावीस अठ्ठावीस काहीतरी असेल. त्यांचं लिमिट आहे युवा महोत्सवाचं, एकोणतीस वर्षाच्या आतमध्ये तुम्ही पार्टिसिपेट, म्हणजे एक युवा दिस वाटलं पाहिजे किंवा युवा असले पाहिजे तुम्ही, हे बेस आहे. सो त्यांनी लिमिट वय दिलं तीस. आता सुद्धा इन्व्हिटेशन आलं होतं, पण सर म्हटलं माझं आता वय नाही तेवढं, आता मोठा आहे थोडं, <laughs> त्याच्यामुळे ते काही यायला जमणार नाही. काम आपलं कल्चर ते पण तसंच बघून सिलेक्शन झालं दोन हजार सतरा साली. रोहतक हरियाणामध्ये मोठा इव्हेंट झाला. सगळ्या क्षेत्रातले म्हणजे आपले चित्र, शिल्प, नृत्य, नाट्य, गायन, वादन या सगळ्या क्षेत्रातले संपूर्ण भारतामधले आर्टिस्ट तिथे होते. सगळ्यांची कामं एका प्लॅटफॉर्मवर होती, म्हणजे एक साथ सगळ्या कला काम करत होत्या. हे बघून असं आपण आता कसं होतं, बेसिकली आपण ॲक्च्युअल आर्ट ह्या गोष्टी एक अशी आहे की त्यांनी कम्पेअर नाही केलं पाहिजे कोणासाठी किंवा कम्पेअर झाले नाही पाहिजे आर्ट की ह्याचा पहिला, ह्याचा दुसरा, ह्याचा तिसरा. कारण त्यावेळेस त्या चित्रकाराला किंवा त्या कलाकाराच्या मनात काय चालतं त्या तीन तासात, त्या दोन चार तासामध्ये, ते तुम्ही सांगू नाही शकत की बाबा, कारण हा असतो सर्जनशील विषय आहे की जे मनातून येतं तो मांडणारा विषय आहे. त्याच्यामुळे कॉम्पिटिशन ही सेकंडरी पार्ट आहे, पण आपलं सिलेक्शन होऊन आपण यांच्यासोबत काम करू शकलो किंवा एवढे सगळे आर्टिस्ट पूर्ण भारतातले एका, आता प्रत्येक राज्यामध्ये माझा एक मित्र आहे त्या हिशोबाने की आ, एक नॅशनलला गेल्याचा हा फायदा असतो की आपल्याला भरपूर जण मित्र मिळतात की जे आपल्याला काहीतरी सांगून जातील, शिकवून जातील. आणि कलाक्षेत्रामध्ये असं आहे की माणसं कमवणं खूप खूप अवघड आहे. आमच्यातले हजारामध्ये चार पाच जण असे आहेत की ते सापडतात जे ड्रॉइंग करतात, पेंटिंग करतात. मला तिथं खूप ग्रुप भेटले, ग्रुप मित्र मिळाले आणि काम खूप छान झालं. महाराष्ट्रातनं ॲज अ स्कल्प्टर म्हणजे मी एकटा होतो, एक मूर्तिकार म्हणून, एक चित्रकार म्हणून अजून एक जण होता आणि एक फोटोग्राफर होता. असं तिघा जणांचं आमचं सिलेक्शन झालं. तर त्याच्यानंतर आता सध्या चालू आहे काम कंटिन्यू.
शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की ही कला तर तुम्ही करतच आहात, म्हणजे स्क्रॅप गोष्टीमधनं तुम्ही छान छान प्रोडक्ट्स बनवत आहात, तर या व्यतिरिक्त अजून तुम्ही काय काय काम करता त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मी ॲक्च्युअल तसं सुरुवातीला तुम्हाला सांगितलं तसं मी एक चित्रकार आहे. मी हे मागचं चित्र तुम्हाला दिसत असेल, आमच्या जाणता राजातली तुळजाभवानी आहे. मी जाणता राजामध्ये एक अ, शाहीर म्हणून पण काम करतो. मी ॲक्च्युअल फोक डान्सर आहे. अ, माझा अभ्यास झाला चाळीस फोकचा, म्हणजे स्वतःचा माझा ग्रुप होता पहिला. तिथं थोडासा फिजिकल विषय आहे त्याच्यामुळं मी ते करू शकत नाही. अ, त्या पण त्या ह्याच्यात पण मी राज्यस्तरीय कॉम्पिटिशन पर्यंत गेलेलो आहे. जाणता राजा मी दोन हजार सात पासून करतोय. संपूर्ण श्रेय जे आहे, मी जे उभं राहिलो किंवा जे मला बॉन्डिंग मिळालं किंवा जी ताकद मिळाली जाणता राजामुळे, की तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहून ह्या आर्टमध्ये काय करू शकाल किंवा कितपत पुढे जाऊ शकाल, हे बेस्ट माझा जाणता राजा. ॲक्च्युअल पेंटिंग हा माझा बेस, म्हणजे त्याला बाबासाहेबांनी त्या गोष्टी खूप पुढं घेतल्या की बाबा एखादा बाबासाहेब पुरंदरे, अं, तर त्यांनी सपोर्ट खूप केला की तुम्ही या गोष्टी करत जा, पुढे तुम्हाला मिळतील. मग एवढा मोठा माणूस काहीतरी या गोष्टी विचारतोय, आपल्यासोबत करून घेतोय, म्हणजे आपण काहीतरी चांगल्या होती पावती मला मिळाली. तो करत गेलो हळूहळू. मग त्याच्यानंतर स्कल्पचर चार वर्ष केलं. मूर्तिकला आता सध्या म्हणजे मातीमध्ये काम करतो. गणपतीच्या ज्या गणपती सीझनमध्ये एक मध्ये एबीपी माझाचा एक हे झाला होता, एक इंटरव्ह्यू झाला होता. पण अ, काय म्हणतात त्याला, इको फ्रेंडली गणेशा कसा बनवायचा, हे एक बेसिक त्याच्यामध्ये होतं. तो ते त्यांनी एक इंटरव्ह्यू घेतला होता. मग आता मी शाळांमध्ये पण एक हे घेतोय, वर्कशॉप घेतो की आपण मातीपासून ॲक्च्युअल शाडू माती हा सुद्धा म्हणजे पर्यावरण पूरक आहे अशातला विषय नाही आहे, कारण त्याच्याने सुद्धा ब्लॉक होतात काही काही गोष्टी. पर्या पीओपी तर आहेच आहे पर्यावरण नाशक जो काय त्रास आहे, पण त्यातनं थोडं आता सध्या काय होतंय की माती हा विषय धरला आणि पीओपी हा विषय धरला तर त्यात कंपॅरिझन चालली आहे. म्हणजे आर्टचं ते साईडलाच राहिला विषय आणि त्यावर राजकारण चाललंय. तर त्या गोष्टी खूप त्रास देतात, नको वाटतं, पण चालू आहे आता. गणपती पण करतो, माझ्या घरचा गणपती मी मातीचा असतो. अजून ज्यांना हवेत जे मागून घेतात मातीचं, कारण त्याचे कॉस्टली विषय आहेत ते सगळे. जे इको फ्रेंडली विषय आहेत ते खूप अ, रंगापासून सुरुवात आहे त्यांची, खूप महागडे आहेत. मग ते सगळ्यांपर्यंत पोहोचणं आणि ते सगळ्यांना अफोर्डेबल असणं तेवढं इझी नाही, जे आत्ता पीओपी मध्ये आहे. पण असं नाही, पीओपी पण आता काहीतरी सोल्युशन निघालंय I think, जे आपण स्क्रॅप करू शकतो किंवा त्याला संपवू शकतो. मग सध्या आता ती कामं चालू आहेत पूर्ण. आणि आता सध्या माझा राम मोठा एक नऊ फुटाचा स्कल्पचर आहे, त्याच्यावर वर्किंग चालू आहे. परत पुढे रामायणावरती काहीतरी वर्किंग करायचं असं डोक्यात आहे. कलाकाराशी ठेवताना नातं जे आहे ते कलाकाराने समाजाशी सांभाळून राहिलं पाहिजे आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून कलाकारांनी काही गोष्टी केल्याच पाहिजेत. आत्ता सध्या आमच्या क्षेत्रामध्ये असं आहे की अ, जे नवीन शिकणारे आहेत किंवा नवीन येणारी मुलं जी आहेत त्यांना कामं खूप पटकन मिळतात. आमच्या वेळेस असं नव्हतं. आम्ही चाळीस रुपयाचा बॅनर पूर्ण करून द्यायचो किंवा तीस रुपयाचा बॅनर करायचो, त्याच्यात आमचा महिना चालायचा. आत्ताच्या मुलांना कसं होतं, सेकंड इयर किंवा थर्ड इयरला जी कामं करतात त्यांना खूप खूप गोष्टी इझिली अवेलेबल आहेत किंवा माझ्या घरी वॉल पेंटिंग करून पाहिजे. आता सोशल मीडिया एवढा मोठा झाला की त्याच्यामुळे प्रत्येक जण पोहोचतोय. खरं तर अ, ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजेत. त्यांनी पूर्ण शिक्षण घेऊन पूर्ण बेस करून मग काहीतरी आर्ट त्यांनी दिली पाहिजे, असा विषय. आता तुला काही जमत नाही म्हणून तू आर्टकडे येतोय, ही गोष्ट चुकीची आहे. मला आवड आहे, माझं Passion आहे म्हणून येणारी मुलं आमची खूप कमी आहेत. ह्या गोष्टी खूप जरा चांगल्या व्हायला पाहिजेत आणि कलेला थोडा एक अ, चांगल्या क्वालिटीचं हे मिळालं पाहिजे. बस, बाकी दुसरं हे काही नाही. प्लॅटफॉर्म छान मिळाला पाहिजे आणि आपल्यासारखे जे आहेत जे आम्हाला सपोर्ट करतात की त्यांनी आम्हाला कधी आम्ही ॲक्च्युअल कलेला कलाकारांनी प्रकाशात जायची गरज नाही आहे. त्याच्याकडे स्वतःकडे प्रकाश असतो, फक्त त्याने तो बघितला पाहिजे आणि बाकीच्या समाजाने त्याला सपोर्ट केला पाहिजे, एवढंच एक इम्पॉर्टंट आहे, महत्वाचं आहे. बस, बाकी काही नाही.
धन्यवाद सर. अ, तुमचं काम खरंच खूप वेगळं आणि छान आहे आणि तुमच्या पाठी जे अ, चित्र आहे ते देखील खूप छान तुम्ही बनवलेलं आहे. अ, तर तुमच्या सगळ्या कामासाठी खूप खूप धन्यवाद. तसेच तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप धन्यवाद.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला.